वास्तविक जगात देवाला जर सोडलं, नाम चिंतनाला सोडलं, तर बाकी सर्व संगी विटाळा. तू एक लावडशी कशाचा बी वीट येत. थोडे दिवस बरं वाटत, नवीन नवीन कुणाला बी कोणता बी आटम कसा वाटतो, हा बरं वाटत. पण नाम एकुलतं एक असे याचा वीट येत नाही. अविटगी माई विटेना अंचबळी आहे परी भेटेना, त्याचा वीट येत नाही. आणि म्हणून न विटणारा आटम असल्या म्हणूनच वेगे होशी का हीच का नेणार ही विटत
आता अविटाचा केला संग.
संग आणि सर्व भोगी पांडुरंग. म्हणून लांबच्या प्रवासाला शिदोरी कोणती परवडती?
वाहता विसाविया मिळी जेते घेपे.
नवीन. हा
वाहता विसाविया मिळी जेते घेपे, पै शिळा की शिदोरिया.
वाहता विसाविया पै
शिळा की शिदोरिया
शिळाती शिदोरिया. हा बरोबर.
दाटणे एकची धनंजया.
हा
दाटणे एकची धनंजया, शिळा काशी दोरिया, दाटणे एकच धनंजया.
शिळा का शिदोरिया? हा का शिळा का शिदोरिया?
दाटणे एकची धनंजया, दाटणे
हा हा दाटणे एकची धनंजया.
मिळे ते विसावया.
वाह वाहता विसाविया मिळी जेते घेपे.
वाहता विसाविया मिळे जेते घेपे. शिळा का शिदोरिया म्हणजे शिळा दगड आणि शिदोरी दोन्हीच बी वज व्हायचंच आहे. हा आणि आपल्याला वज वाहण्याशी मतलब फक्त विटणारी नसावी. आपल्याला दगडन धोंड्याशी काय घेणं देणं नाही का? आपल्याला किंमत शिदोरी शब्दाला नाही, शिदोरी शब्दातला अवीट शब्दाला अनुसरून चिंतन. विठ्ठल. वीट आणि आवीट या दोन शब्दावर जेवढे देताल तेवढे घेणार प्रमाण. संध्याकाळ उद्या उजडलं तरी महागारी जाणार, फक्त विटावर बोलायचं. हा पण त्या भट्टीतल्या इटावर नाही. इथं इथं किंमत वीट आणि आवीट शिदोरीच्या संदर्भातले हे दोन आठवण. विटणारी नकोय आपल्याला. आपल्याला लांबच्या प्रवासाला कसली पाहिजे? कडू परवडत. बघा आम्ही ज्या ज्या वेळेला दिल्लीला आम्हाला जावं लागायचं, म्हणजे ऋषिकेशला, काशीला आम्हाला तीन तीन दिवस प्रवासाला लागायचे. काय इथून मुंबईला जायचं, मुंबईतून ती देहरादून एक्सप्रेस पकडायची, देहरादूनला ती सर्वात सावकाश जाणारी गाडी.
राजधानी एक्सप्रेस न गेलं तरी तिला बी कमीत कमी दोन दिवस खायचे जागेवर जाईपर्यंत, कारण दिल्लीहून बी सात आठ तास लागतात ऋषिकेशला. हा, मग आता एवढ्या लांबच्या प्रवासाला आम्ही कडू स्वीकारायचं कोणतं कारलं म्हणून, पण विटका आटम बरोबर घ्यायचा
का?
कडू परवडतंय पण विटकं जमत नाही, हा मुद्दा आहे. आणि ही एकच जगात अशी वस्तू आहे, कोणती? नाम नावाची,
की ही काय
त्याचा वीट येत नाही.
काय
म्हणून सवे घेऊ शिदोरी. आणि तुकोबाराय म्हणतात जेवताना बी आम्ही हेच जेवण, आता हेची जेवू. आता ताजं जेवण जे करणार आहे ते हेच हेच का? तर असं आहे, त्याचं कारण एक आहे. आपल्या गावठी आणि साध्या भाषेत सांग, माणसानं काय खावं याचं सुटेबल उत्तर आहे पचल ती खावं.
पूर्ण कळायले का नाही कळायले? माणसानं काय खावं?
पचल ती
पचत नसेल तर
अहो रसगुल्ला आहे समजा,
कसला?
गुलाबजामुनचा थोरला भाऊ
कोण? आणि पचत नसल्यावर
गुलाबजामुनच्या दुपटीनं हरदय पचायला
कोण?
रसगुल्ला म्हणून
नाव बी चिल्लर नाही त्याच, कसं वजन वाटतंय त्या
रसगुल्ला अहो त्याला बघून ही गुलाबजामुन काळ ठिकर पडलंय.
कोणाला?
आता एवढे कंडक्टर फिरले त्यांनी सांगावा रसगुल्ला खाल्लाय म्हणून.
नाही खाल्ला तर मग हा?
आता नाही हो, कंडक्टरच्या काळात कुठं शुगर होती?
होय, त्या टायमाला शुगर होते का?
नाही नाही. मुद्दा काय, अहो कितीही भारी आटम असेल पचत नसेल तर त्याचा फायदा काय? किंमत कशाला? पचल त्या. आणि जगामधली एक नंबरची पाचक वस्तू पदार्थ त्याचं नाव आहे नाम.
नाम कसं आहे?
स्वतः पचत आहे आणि जगातले जेवढे आटम आहेत तेवढ्याला पचवित. आता मला सांग, आपल्या आध्यात्मिक क्षेत्रात बोलायचं ठरलं तर सर्वात हार्ड पदार्थ कोणता आहे? ज्ञान.
सर्वात हार्ड पदार्थ पचायला जड कोणता? ज्ञान. ज्ञान पचत नाही,
सोपं नाही.
अक्षरे आणि ती अंगाशी जाणीव. चार दोन अक्षर शिकला की माणूस मधल्यामध्ये गरम राहतो.
काय?
अक्षरे आणि ती अंगाशी जाणीव. स्वतःला भयंकर काहीतरी माणूस समजित असतो. म्हणजे याचा अर्थ काय?